मासा ह्या रशीला बांधून ठेवलाय, आता काढून घेते. हे बघा. तर आज आम्ही नदीक आलोय. तर आम्ही आज कोळशावर मासा रोस्ट करणार आहे. तर सर्वात आधी आम्ही विटा गोळा करते जाळी ठेवायसाठी. तर आता तुकडे गोळा केलेत, आता एक एक ठेवून घेते. तर आता जाळी बसती का बघते. जाळी मापात बसली. तर हे बनवून झालं, आता मासा साफ करून घेते. तर आम्ही मासा तिकडे पलीकडे बांधून ठेवलाय, तर आम्ही तिकडे चाललोय. मासा ह्या रशीला बांधून ठेवलाय, आता काढून घेते. हा बघा खडशी. तर आज खडशीच मासा बनवणार आहे परत. तर आता माशाची खवली काढून घेते. सर डोळे जाईल. तर आज आम्ही पूर्ण मासा कोळशा बनवणार आहे. तर मोठा मासा आहे म्हणून मला कापायला जमत नाही, म्हणून जगन कापून देते. तर आम्ही अशा प्रकारे मासा कट केलाय. मॅरिनेशन करून घेते. माशा मी थोडे थोडे कट मारून घेते. तर अशा प्रकारे सगळ्या माशाला कट मारून घेते.
आपण नको लय मारू.
ते का वणीने आंधळ परत मागे फिरते. घरच्याच मसाल्यात मॅरिनेशन करणार आहे. तर मसाला घेतलाय, आता हळद घेते आणि हा गरम मसाला. त्याच्यात आलं लसूण पेस्ट घेते. आलं लसूण पेस्ट मी घरीच बनवली. मी ह्याच्यात पूर्ण एक लिंबू टाकणार आहे. तर हे मसाले मिक्स करून घेते आता. तर आज मी बिना तेलाची cooking करणार आहे आणि आज मी थोडं पण तेल वापरलं नाही. तर आता मसाला मॅरिनेट करून घेते. तर मी ह्याच्यात मीठ टाकलं नव्हतं, विसरून गेलते, म्हणून आता मीठ टाकते. डायरेक्ट टप्पा. आता बाहेरची साईड लावून झाली, आता आतमधून लावून घेते. बा बाहेरची साईड चांगला मसाला लावून घेतलाय आणि ही बा आतमधली पण. तर ह्याला आता मी 10-15 मिनिटं मॅरिनेटसाठी ठेवून देते. तर कोळसा बघा मस्त मोठा मोठा आहे. तर हा थोडा मी पसरून घेते. तर काड्या पेटल्यात आता, त्याच्यावर छोटे छोटा कोळसा टाकते म्हणजे लवकर पेटल. तर आता कोळसा पेटला, आता जाळी ठेवून घेते. जाळी एकदम मस्त बसली, चारी कोपऱ्यावर चार इटा ठेवल्यात म्हणून. तर इकडे डोंगरांमुळे लवकर अंधार होतोय.
आमच्याकडे सिंगलच जाळे आहे आणि मासा उलटा करायचा आहे म्हणून आम्ही एक जुगाड केलाय.
हा.
त्याच्यासाठी आम्ही टणटणीच्या काड्या घेतल्या. तर हे पहा, अशा प्रकारे आम्ही जुगाड केलाय. आता मासा उलटा करून घेते.
थांब.
तर हे पहा, आमचं जुगाडाचं काम एकदम भारी झालंय.
आता पप्पाने पासनं.
दुसऱ्या जाळीची गरजच नाही. असं जळाला नाही, फक्त माशाची स्किन जळाली. तर आम्ही बाहेर cooking आलतो, 3 वाजता आलतो, तरी पण एवढा टाइम झालाय. इकडून कसं लाल दिसतंय. वरून माशाला तेल लावून घेते.
घातला मस्त लागल.
तर मी कोथिंबीर नाही आणली म्हणून लिंबू आणलंय. तर लिंबाने हे करून घेते. बघा, मासा कसा मस्त कुक झालाय आणि सुगंध पण भारी सुटलाय. पलटी करून घेते आणि दुसऱ्या साईडने पण तेल लावून घेते. किती मस्त मासा हे झालाय, कुक झालाय. आम्ही जुगाड केला पण मस्त काम आला. तर हा मासा जळाला नाही, पण ह्याची स्किन जळाली. हे बघा, मासा मस्त कुक झालाय. अरे,
ते काय दिसली.
दुसऱ्या साईडनी पण तेल लावून घेते. तर तुम्हाला मासा दाखवते कसा कुक झालाय. हे बघा, मस्त झालाय मासा झाला. आता जाळी साईडला काढून घेते. मासा आता प्लेटमध्ये काढून घेते आणि हे काड्या लावलेल्या ते काढून घेते आधी. हा बघा, मस्त शिजलाय. अरे झालाय. तर माशाचा डायरेक्ट पापड तयार झालाय. हे बघा. आता जगनला देते टेस्ट करायला. तर आज मी cooking लवकर आलते आणि चपात्या पूजाला करायला सांगितलेल्या, तर पूजाने चपात्या करून आणून दिल्या. तर जगनला विचारते कसं झालंय, कसं झालंय जगन?
भारी झालं, एक नंबर.
तर मी डबल प्लेट नाही आणली म्हणून चपातीसाठी आणलं होतं, त्याच्यातच घेते आता. तर हे पहा, माशाचे काटे किती मोठे मोठे आहेत. या रोस्ट केलेला मासा खायला. तर एकदम मस्त मासा झालाय, क्रिस्पी क्रिस्पी. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.
हे बघा, सांग ना.
हे बघा.
तिला सगळं आखून लाग बाबा.
काय? <laughs> तर आम्ही बाहेर cooking आलोय, 3 वाजता आलतो तर.